हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज डब्यासाठी अख्खा मसूरची भाजी बनवली होती. जास्त घट्ट नाही, थोडीशी पातळसर अशी ही भाजी बनवली होती. खूप दिवस झालं घराच्या बाहेर गेले नव्हते आणि रोजचं रोजचं तेच रुटीन करून बोर झालं होतं. तर चला म्हणलं कुठंतरी फिरून येऊया. तर चाललो होतो आम्ही प्रति शिर्डीला. तर इथे मी छान अशी रेडी झालेली आहे. तर दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि आम्ही बारा वाजता पोहोचलेलो आहेत. चला तर आता आपण दर्शन घेऊया आधी आणि मग भेटूया. तर सगळ्यात आधी इथे आता आपण आपले चप्पल जे आहे ते काढून ठेवणार आहोत आणि इथे काव्याला बबल उडवायचं जे असतं तर ते दिसले, त्यामुळं ती अशी उड्या मारते आणि मला म्हणते घे घे. तर म्हणलं तिला येताना घेऊया. तर मंदिरामध्ये जाण्यापूर्वी पाय स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी आता चाललेलो आहे. मंदिराच्या आवारामध्ये आम्ही पंधरा वीस मिनटं बसलो. खूप थंड असं वाटत होतं छान. आणि खूपदा आम्ही आलेलो आहोत या मंदिरामध्ये. एकदा दसऱ्याला सुद्धा आलो होतो लास्ट टाईम. तर इथे महाप्रसादाचा जो आहे तो टायमिंग होता बारा ते दोन. तर फर्स्ट टाईम आम्ही खाणार होतो प्रसाद. तर यांना म्हणलं चला आता आलो आहे तर खाऊ खाऊया, एकदा तरी ट्राय करूया, एक्सपिरियन्स करूया. तर इथे जे आहे ही तीन मजली बिल्डिंग आम्हाला दिसत आहे. तर इथे सगळ्यात आधी आपण जे तिकीट घेतलेलं आहे म्हणजेच कुपन, तर ते कुपन इथे द्यायचं आहे वॉचमॅन काकांकडे आणि त्यानंतर ते आपल्याला एंट्री देतात. तर आम्ही तिघजणं आता चाललेलो आहोत प्रसाद ग्रहण करण्यासाठी. तर आत गेल्यानंतर सेल्फ सर्व्हिस होतं, म्हणजे स्वतः ताट घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला तिथे प्रसाद मिळत होता. आणि प्रसाद वाया घालवू नये असे देखील लिहिलं होतं. तर खरंच प्रसाद हा वाया घालवला नाही पाहिजे आपण. आणि प्रसादामध्ये होतं मसूरची भाजी. सकाळी टिफिनसाठी मसूरच बनवला होता आणि इथे सुद्धा भाजीमध्ये मसूरच होता. त्यामध्ये वांगं आणि बटाटा टाकलेला होता. त्यासोबतच गोड शिरा, चपाती आणि वरण भात दिला होता. तर प्रसादाचं जेवण हे नेहमीच खूप छान लागतं आणि कुठल्याही ठिकाणी प्रसादाचं जेवण खाल्लं तर ते नेहमी टेस्टीच लागतं. तर इथे आम्ही प्रसादाचा आस्वाद घेऊन निघालेलो आहोत आता घरी. तर जाताना जे प्रॉमिस केलं होतं तर ते येताना पूर्ण करायलाच हवं. तर इथे जे आहे ते ब ते बनवायचं घेतलेलं आहे आणि तिथेच ती जे आहे ते बबल उडवत होती. तर तर वाजलेले आहेत पावणे दोन आणि आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासासाठी. तर घरी पोहोचेपर्यंत आम्हाला वाजले होते अडीच आणि त्यानंतर इथं काव्याचं खेळणं लगेच चालू झालं.
आणि तिने इथे क्लेचे रोज बनवलेले आहेत ऑरेंज आणि ब्लॅक कलरचे. तर कसे वाटले हे रोज हे नक्की सांगा आणि हा ब्लॉग जो आहे तो कसा वाटला नक्की सांगा. लवकरच भेटूया आपण आणखीन छानशा एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye.